विधानसभा निवडणुकीत मातोश्री सिंदखेडराजा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार मनोज कायंदे यांचा बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव येथे सत्कार समारंभ सोहळा संपन्न. आमदार म्हणून नव्हे तर कामगार म्हणून अठरा पगड जातींच्या सर्वच लोकांना सोबत घेऊन मतदारसंघाचा विकास करणार, नवनिर्वाचित आमदार मनोज कायंदे यांचे प्रतिपादन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. सिंदखेडराजा मतदारसंघातील राहिलेली विकास कामे पूर्ण करण्यासाठी नवीन चेहरा म्हणून मतदारांनी मनोज कायंदे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी केले. यात अठरा पगड सर्व जातीच्या मतदार बांधवांसोबत जवळपास दहा हजार मराठा समाजातील मतदार बांधवांनी मतदान करून मनोज कायंदे यांना विजयी केले. त्यामुळेच देऊळगाव येथे त्यांचा सत्कार ठेवला असताना ढोल ताशाच्या गजरात गावातून त्यांची भव्य रॅली काढण्यात आली. सत्कार समारंभात जनतेशी संवाद साधताना मनोज कायंदे यांनी विकासाच्या बाबतीत प्रामाणिक प्रयत्न व प्रामाणिक भूमिका आपली राहणार असून मतदारसंघात जातीवादीचा विषय नसून माझ्या या विजयात प्रत्येक जाती धर्माचे लोक सामील आहेत. या सर्वांना सोबत घेऊन मतदारसंघाचे विकास कामे पूर्ण करायची आहेत. शपथविधी दोन चार दिवसात झाल्यावर प्रत्येकाची कामे मार्गी लागतील, कारण सत्ता ही महायुतीची आहे. त्यामुळे पंचवीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचे काम या पाच वर्षात करायचे आहे. मतदारसंघातील सर्वांना सन्मानाची वागणूक कार्यकर्ते व माझ्याकडून मिळेल, अशी ग्वाही त्यांनी त्यांच्या भाषणातून दिली. गजानन चोपडे, तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
मोठ्या मनाच्या लोकांनी, म्हणजे आपण सर्वांनी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांनी अंतकरणातून तळमळीनं, म्हणजे ऐतिहासिक असं अभूतपूर्व असं हे आजचं यश, हे सर्वांचं यश त्या ठिकाणी आपण मिळवलं. आजचं स्टेज बघा, खरात साहेब बोलले की पन्नास मराठा समाजाचे असतील. अहो पन्नास नाही, दहा हजार मराठा समाजाची मतं आपल्याला मिळाली आज. हिशोब काढला का तुम्ही? बाबांना विचारा आमच्या, जेव्हा हिशोब करसाल एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा जर एवढे फक्त काय आहे तुमचा धाका जेवढा लोकांना किती ओपन होत नाही आणि ही परिस्थिती आपल्याला बदलायची त्यासाठी करता. विकासाच्या मुद्द्यावर आपण बोलतोय तर ते वेगळ्याच मुद्द्यावर तुम्ही नेऊन घालता, काय कारण आहे? तर कृपया करून तसं होऊ नये अशी प्रामाणिक प्रयत्न, प्रामाणिक इच्छा आपली भविष्यात राहणार आहे. अठरा पगड जातीची मंडळी या ठिकाणी स्टेजवर या ठिकाणी खाली बसलेली आहे. कोणत्याही जातीवादाचा इथे कोणताही संबंध नाही. आणि भविष्यात या अठरा पगडला किती पटीनं वाढवायचंय हे आपल्या हातात त्यामध्ये असणार आहे. त्यामुळं कोणी मनामध्ये शंका घेऊ नये. प्रत्येक जाती धर्माचा व्यक्तीनं आपल्या विजयामध्ये त्या ठिकाणी सामील आहे, त्याचा तेवढाच वाटा त्या ठिकाणी विजयाचा आहे.
आणि आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी समोर काम करायचं. अनेक लोकांनी सुरुवातीपासून परिश्रम घेत असताना काही नवस केले, अनेक लोकांनी काही कपडे घालणं सोडले, अनेक लोकांनी चपला घालणं सोडल्या. तळमळीनं अतिशय मनाच्या गाभाऱ्यातून ते आपल्या सोबत होते, सगळी मंडळी त्या ठिकाणी सोबत होती. अनेक लोक उघड होते, अनेक लोक पडद्या मागून होते, परंतु आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्याला, गरीब जनतेला त्या ठिकाणी मनापासून आनंद झाला, कारण की त्या जनतेतला एक माणूस, त्यांचा एक मुलगा, त्यांचा एक भाऊ त्या ठिकाणी आमदार म्हणून, कामदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आला. फार जास्त काळ नाही, शपथविधी दोन चार दिवसात होईल, कामांना सुरुवात होईल, प्रत्येकाची कामं मार्गी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न होईल, कुठेही कमी पडणार नाही, कारण की सत्ता ही आता योगायोगानं आपल्याच त्या ठिकाणी महायुतीची आहे. आपण एक इतिहास घडवण्याचं काम आतापर्यंत केलंय, पण खऱ्या अर्थानं पंचवीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम आपल्याला या पाच वर्षात पुरेपूर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करायचा आणि त्यामध्ये आपल्या सर्वांची साथ मला लागणार आहे. आपल्या सर्वांना सोबत घेऊन आपल्याला ते काम करायचंय, कारण की मी एकटा जबाबदार नाही. मला जर दगड खायचं काम पडलं, मी तुम्हाला दगड खाऊ घालीन, हे लक्षात घाला, कारण की तुमची जेवढी साथ भरभरून मला मिळेल तेवढाच कामाचा वेग त्या ठिकाणी वाढणार आहे आणि तेवढ्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीचे काम आपल्याला करता येणार आहे. नाही एखादं विकासात्मक काम आणायचं, आपल्याच लोकांनी अडवायचं, मग परत ते प्रॉब्लेम आला, परत निधी वापस गेला की कोण जबाबदार त्याला राहील. त्यामुळे आपल्याला सर्वांना सोबत राहून त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे आणि का पलट या मतदारसंघाचा आपल्याला करून दाखवायचा आहे, तो निश्चितच आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं होईल. भगवान भाऊंनी सांगितलेली सर्वच कामं त्या ठिकाणी मार्गी लावणार आपण, त्यामध्ये काही शंका नाही. आणि आमदार काय असतो हे तुम्हाला वर्ष दोन वर्षात लक्षात येईल. जनतेत राहणारा आमदार, काम करणारा आमदार, सहज उपलब्ध होणारा आमदार कसा असतो हे तुम्हाला लगेच आता दिसून त्या ठिकाणी दिसून येईल. आणि तुमचं कोणतंही काम या ठिकाणी राहणार नाही, तुम्हाला कोणताही दुजाभाव त्या ठिकाणी दिला जाणार नाही, तुम्हाला मग नेहमी मान सन्मानाची वागणूक या संपूर्ण मंडळीकडून आमच्या आणि माझ्याकडून त्या ठिकाणी दिली जाईल, अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि माझ्यासोबत कायम तुमचा आशीर्वाद त्या ठिकाणी राहावा आणि अधिकारानं मला काम सांगून ते काम मार्गी लावून घ्यावं. थोडा गैरसमज त्या ठिकाणी करून घेणे. फोन आता एका एका सेकंदाला एक फोन येतोय आणि लोक भेटणारे सुरू असतात. फोन जर उचलता आला नाही तर अनेक जण वेगळी चर्चा त्या ठिकाणी करतात. एस एम एस तर असे असतात, तुम्ही झाले आमदार, आता फोनही घेतले बा आमचे. अरे मी आता लोकांना भेटू, ते आभार मानू, तुम्हाला बोलू की फोनवर किती एका सेकंदाला फोन चालू असतो साहेब, हजार दीड हजार फोन रोजचे पडतात.
तर कृपया करून गैरसमज त्या ठिकाणी ठेवू नका. एक आठ पंधरा दिवस झाले की ते कमी होईल आणि प्रत्येकाचे काम सुरळीत त्या ठिकाणी सुरू होईल. काजी साहेबांनी जर सांगितलं तर प्रत्येक भागात आपल्याला कार्यालय त्या ठिकाणी उघडायचे. कार्यालयामध्ये अतिशय प्रामाणिक अशी व्यक्ती त्या ठिकाणी आपल्याला नेमायचे आणि त्या लोकां थ्रू आपण माझ्याशी डायरेक्ट संपर्क करू शकाल, म्हणजे तुमचे काम डायरेक्ट त्या ठिकाणी होत राहतील. अतिशय चांगल्या पद्धतीची ब्ल्यू प्रिंट तयार करून चांगल्या पद्धतीचे कामं आपल्याला सर्वांना मिळून करायचे. तर मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो, चांगल्या पद्धतीचे कामं आपण या भविष्यात करूया. तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य, तुमचं प्रेम हे असंच माझ्यावर त्या ठिकाणी राहू द्या.
Happy birthday, happy birthday, and the sun.